अशी बातमी, आम्ही 5 कोटी निधी घेऊन विकास कामं करतो आणि त्यांना 20 कोटी मिळाल्यावर जास्त विकास करायला हवा. पडलेल्या आमदारांना 20 कोटी रुपये, मग निवडून आलेल्यांना 40 कोटी द्या. आमदार महेश सावंत यांनी सदा सरवणकरांवर निशाणा साधलाय. आमदार महेश सावंत यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी जय पवार यांनी.
सर, एकूणच ज्या अर्थी सदा सरवणकर यांचं वक्तव्य आलं आहे की 20 कोटी निधी हा त्यांना आमदार नसतानाही मिळतो, तुमची सर्वात पहिली प्रतिक्रिया काय आहे यावरती?
माननीय पंतप्रधान मोदीजींनी सध्या भारतामध्ये समान नागरी कायदा आणण्याचा ठराव पास करण्याच्या मनस्थितीत आहे, परंतु सध्या महाराष्ट्राची परिस्थिती बघाल तर अतिशय दुधा मनस्थितीत आहे. जे परीक्षेत नापास झाले आहेत आमदार, त्यांना परीक्षेत पहिला नंबर मिळण्यासारखे वागतात आहे आणि वक्तव्य असं आहेत का आता CM आणि डेप्युटी CM आम्हाला 20 करोडचा निधी देतात आहे आणि मी विकास कामं करतो. 20 करोडचा जर निधी आम्हाला फक्त 5 करोडचा निधी मिळाला आर्थिक वर्षामध्ये, जर आम्ही 5 वर्षामध्ये जर एवढा निधी मिळूनसुद्धा जास्तीत जास्त काम करतो आहे, त्यांना 20 करोड मिळाल्यानंतर विभागामध्ये संपूर्ण चकाचक झाली पाहिजे.
मात्र थेट सदा सरवणकर यांनी त्यांच्या भाषणामध्ये हा एक गौप्यस्फोट केला, त्यावर तुमचं काय वाटतं?
मला तर वाटते की ह्या बाबतीत त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यावरती जाब विचारला पाहिजे की पराभूत होऊनसुद्धा जर एवढा मोठा हे निधी घेत असतील तर आम्ही आता माननीय उद्या जिल्हा नियोजनची बैठक आहे, तुम्हाला माहिती आहे, तर पडलेल्या आमदाराला जर एकनाथ शिंदे साहेब 20 कोटी देत असेल तर मी तर निवडून आलेला आमदार आहे, मी त्यांच्याकडे उद्या 40 कोटीची मागणी करणार आहे.
बरं, या संदर्भात तुम्ही काही तक्रार किंवा काही लेखी पत्र करणार?
तर नाही, या संदर्भात मी आमच्या वरिष्ठांशी बोललो आहे. ते म्हणाले की आपण उद्या या संदर्भात पत्र लिहून CM, deputy CM, विधानसभा अध्यक्षांकडे दाद मागूया की हा निधी जातो कुठे, मग यांचा निधी जर एवढा मिळत असेल तर विकास कामं विभागात दिसत का नाही या संदर्भात.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद. आपण पाहतो हे होते महेश सावंत. यांचं म्हणणं आहे की उद्या हे स्वतः विधानसभा अध्यक्ष यांच्याकडे जे आहे ते या निधी जो आहे तो यांच्याकडे मिळतो कसा आणि तो मिळाला तर जातो कुठे, असा थेट सवाल जो आहे तो विचारण्यासाठी जाणार असल्याची प्रतिक्रिया जी आहे ते महेश सावंत यांच्याकडनं देण्यात आली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोजसह मी जय पवार, Jai Maharashtra News, Mumbai.